एक मिनिटाचं, 10 एक मिनिटाचं. जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलोय पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये आणि आज जी गाडी आपण कव्हर करणार आहोत मित्रांनो ती आहे स्विफ्ट. भाऊ, मॉडेल कुठला?
2015 VDI.
VDI. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता grey colour
हो,
Swift Dzire, sorry Swift VDI model आहे.
VDI.
ग्रे कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, खूप छान अशा कंडिशनमध्ये क्लीन आणि साफसुथरी गाडी आहे मित्रांनो. आपण आलोय पाठीमागच्या साईडला गाडीच्या, तुम्ही पाहू शकता VDI ABS. तर मित्रांनो स्विफ्ट VDI जे आहे एकदम क्लीन आणि साफसुथऱ्या कंडिशनमध्ये आहे. आता आपण गाडीच्या टायरबद्दल जाणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता टायरची कंडिशन.
टायर पण टॉप आहे. द्यायची डिटेल याची. बोनट वगैरे इंजिन साफ आहे.
नाही नाही, मी ते आजूक आतमधून नाही घेतलं, मधून घेतलं. तर मित्रांनो आता आपण टायर पाहिले आणि आता तुम्हाला टायरची कंडिशन सांगतो. तर टायर कंडिशन एकदम टॉप अशी कंडिशन आहे, म्हणजे टायर जे गाडीमध्ये बिलकुल नवीन टायर असे गाडीमध्ये लावलेले आहे मित्रांनो. तर आता आपण आतमधनं गाडी पाहूया. तर आता आपण स्विफ्टचं डोर खोललंय, तुम्ही पाहू शकता डॅशबोर्ड एकदम क्लीन साफसुथऱ्या अशा कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला म्युझिक सिस्टम भेटणार आहे. त्याच्यानंतर AC, seat condition तुम्ही पाहू शकता, बकेट सीट स्टाईलमध्ये सीट डिझाईन केलेले आहे आणि खूप छान अशी गाडीची आतमधनं कंडिशन आहे मित्रांनो.
तो द्या आणि 18चा दिला. एक माझा एक
आता आलोय आपण गाडीच्या पाठीमागच्या सीटवरती, तुम्ही पाहू शकता पाठीमागची सीटची कंडिशन. तर ओव्हरऑल मित्रांनो गाडी आपण बाहेरून पाहिली, आतमधनं पाहिली. आता आपण गाडीबद्दल जाणून घेऊया डिटेल माहिती भाऊकडनं.
बोनट उघडायचं.
गाडीचं बोनेट खोलतोय आणि आपण आता इंजन कंडिशन पाहणार आहोत स्विफ्ट VDIची.
तर हे आहे स्विफ्ट VDIचं इंजन मित्रांनो, एकदम क्लीन आणि साफसुथरं असं कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि गाडीवर तुम्हाला कुठेही क्रॅशेससुद्धा सापडणार नाही आहे. इंजन कंडिशन बी एकदम क्लिअर अशी आहे. टायर बी नवीन टायर गाडीमध्ये आहे. आतमधनं बी इंटेरियर वगैरे एकदम बेस्ट अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. तर ओव्हरऑल आपण गाडी पाहिली. भाऊ, ही स्विफ्ट VDI कधीच मॉडेल आहे?
हे 2015चं आहे, स्विफ्ट VDI म्हणून आहे. त्याच्यानंतर किलोमीटर 1 लाख किलोमीटर चाललेली आहे गाडी आणि फर्स्ट ओनर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इन्शुरन्स वगैरे जे आहे तर इन्शुरन्स याचं चालू आहे सध्या. आणि किंमत जी आहे तर 5,70,000 रुपये आपली किंमत.
तर मित्रांनो, 5,70,000 रुपये स्विफ्ट VDIची ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. गाडी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि भाऊकडनं या गाडीची डिटेल माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला सांगतो की पियुष ऑटो कन्सल्टंट जे आहे शोरूम, हे Jalgaon road, N9, Jalgaon road, रेणुका माता मंदिर.
N9, Jalgaon road, near Renuka Mata मंदिर, औरंगाबाद.
तर मित्रांनो, हे इथलं लोकेशन आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो, तुम्हाला स्विफ्ट VDIची माहिती भेटली. आता आपण एर्टिगा पाहणार आहोत.
Rage on that beat, going crazy.
तर मित्रांनो, आपण आलोय मारुती सुझुकी एर्टिगापाशी, जे ग्रे कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी जे आहे टी पासिंग गाडी आहे ना, टी टी हां, टी परमिट गाडी आहे, टी ना, तर टी परमिट गाडी आहे मित्रांनो.
टी परमिट. T permit.
गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये. गाडीवरती कुठेही तुम्हाला क्रॅशेस वगैरे दिसणार नाही आहे. गाडी एकदम क्लीन आणि साफसुथऱ्या अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. हे गाडीचा पाठीमागचा लुक आहे मित्रांनो. गाडीमध्ये तुम्हाला पार्किंग सेन्सर वगैरे भेटणार आहे, रिव्हर्स पार्किंग सेन्सर. गाडी जी आहे VDI model आहे, टॉप कंडिशनमध्ये गाडी आणि खूप कमी चाललेली गाडी मित्रांनो ही.
फुल्ली एर्टिगा तुम्ही पाहू शकता. गाडीची कंडिशन शोरूम कंडिशन म्हटलं तरी चालेल मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडीचा डॅशबोर्ड तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन साफसुथरा असा डॅशबोर्ड आहे. तुम्हाला गाडीमध्ये म्युझिक सिस्टम भेटणार आहे, AC भेटणार आहे, एअर बॅगसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आणि सीटची कंडिशन तुम्ही पाहू शकतात, खूप छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. आतमधनं गाडी जी आहे मित्रांनो 7 सीटर गाडी आहे, टॉप कंडिशन गाडी आहे मित्रांनो, एकदम क्लीन साफ सुथऱ्या अशा कंडिशनमध्ये आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो गाडी मी तुम्हाला बाहेरून दाखवली, आतमधनं दाखवली. गाडीची कंडिशन खूपच छान अशी कंडिशन आहे. गाडी जी उभी आहे पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये गाडी उभी आहे. गाडी एक नंबर अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीचे टायर तुम्ही पाहू शकतात, जेकेचे टायर लावलेले आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो आपण गाडी पाहिली, तुम्ही पाहू शकतात गाडीची जे इंजिन कंडिशन आहे टॉप क्लास अशी कंडिशन आहे मित्रांनो. गाडी बिलकुल साफसुथऱ्या कंडिशनमध्ये आहे. आणि तुम्हाला हे जे घाण दिसत असेल तर ही झाडाची घाण आहे मित्रांनो. गाडी इथं झाडाखाली उभी असतात त्याच्यामुळे ती घाण होणारच आहे. तर ओव्हरऑल गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे. भाऊ, एर्टिगाबद्दल काय सांगाल तुम्ही?
2018च्या 11व्या महिन्याची गाडी आहे. गाडी फक्त 20,000 किलोमीटर चाललेली आहे. तर आता ही पिवळी पाटी गाडी आहे. तर आम्ही आता जे कोणी गाडी घेईन त्यांना 1 वर्षाचा टॅक्स, 2 वर्षाची पासिंग, आम्ही या सर्व गोष्टी काही क्लिअर करून देऊ त्यांना. गाडीमध्ये प्लस तुम्हाला एअरबॅग पण आहे, सगळं ब्लूटूथ वगैरे सगळं सिस्टम आहे गाडीमध्ये, सगळं सगळं रिव्हर्स कॅमेरा पण आहे, सगळ्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये.
रिव्हर्स पार्किंग सेन्सर आणि कॅमेरा.
आणि 8,80,000 रुपये आपली किंमत आहे, स्लाइटली निगोशिएशन होऊन जाईल.
तर
एखाद्याला घरी जरी वापरायला घ्यायची असली तरी तो व्यक्ती घेऊ शकतो, कारण एवढी कमी किलोमीटर चाललेली गाडी कुठंच मिळणार नाही.
अच्छा भाऊ, एक विचारत होतो, जर ही पिवळी पाटी करू आपल्याला प्रायव्हेट करायची असले तर काय खर्च वगैरे काय असतो?
तर गव्हर्नमेंटचा GR असा आहे की तिला 3 वर्ष कंप्लीट करावं लागते टॅक्सीमध्ये.
गाडीला 3 वर्ष झालेले पाहिजे.
तर तिला 2 वर्ष आता ह्या महिन्यामध्ये पूर्ण झालेले आहे. 1 वर्षानंतर ही व्हाईट पार्टी पर्सनल कोणी घरी वापरणाऱ्याने जरी घेतली तर 1 वर्षानंतर तो व्हाईट पार्टी करू शकतो, कारण 3 वर्ष तिला क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर.
अच्छा, हां हां, अच्छा, ओके. काय ऑफर सांगितलं होतं? 8 लाख.
8,80,000.
तर मित्रांनो 8,80,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. तुम्हाला जर ही गाडी आवडली असेल आणि ह्या गाडीबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
आणि ह्या गाडीबद्दल तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. तर ओव्हरऑल मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण स्विफ्ट आणि एक एर्टिगा गाडी कव्हर केली आहे आणि याच्यानंतर बऱ्याचशा इथं गाड्या आहेत, तर एक एक करून मी व्हिडिओ बनवतच राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.